ओके, नमस्कार मंडळी, आज आपण जे power tiller बघत आहेत तर हे डी फार्म कंपनीचं डी सातशे छप्पन हे मॉडेल आहे. याला आपण येथून लाईव्हमध्ये डेमो तुमच्यासाठी इथून घेऊन आलो आहे. तर याला लोखंडी चाक लावलेला आहे, सोबत येथे येथं वखराची फास सुद्धा ही लावली आहे. याचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे, त्याचप्रमाणे याची किंमत काय आहे, शेतकऱ्यांना हे कशा प्रकारे मिळतील, संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर सर नमस्कार.
साहेब नमस्कार. नमस्कार जी
तर हे जे power tiller आहे, आता याचं तुम्ही आपण लाईव्ह डेमो घेतलेला आहे.
बिलकुल.
तर ह्या लाईव्ह डेमोमध्ये आपण शेतकऱ्यांना संपूर्ण सांगितलंच, परंतु शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला या व्हिडिओमधून शेतकऱ्यांना द्या.
हम्म हम्म जी जी सर बिलकुल.
तर हे जे power tiller आहे तर याची किंमत, त्याचप्रमाणे शेतकरी कसे घेऊ शकतात, तुमचा ॲड्रेस, संपूर्ण शेतकऱ्यांना माहिती या व्हिडिओ आपल्याला द्यायची आहे सर.
हां हां
तर सांगा सर शेतकऱ्यांना.
बिलकुल बिलकुल बिलकुल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, डी फार्म टूल्स मधून मी सौरभ आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, हा जो मॉडेल तुम्ही बघून आले डी फार्मचा डी सातशे छप्पन हा मॉडेल नंबर आहे. याच्यामध्ये हा जो मॉडेल आहे याच्यात सात एच पीचं पेट्रोलनी चालणारा रॅटो कंपनीचा आपण इंजन याच्यात लावलेला आहे. मशीन जे आहे ह्या माझ्याकडे तर तशा भरपूर मशीन आहे आणि पावर वीडर मशीनला सुरुवात होते अडोतीस हजार रुपयापासून. अडतीस हजार रुपयापासून आपल्याकडे मशीनला सुरुवात होतात. आणि हा जो मॉडेल आहे डी सातशे छप्पन याची किंमत आहे पन्नास हजार रुपये. या मॉडेल सोबत मिळेल तुम्हाला तीन अटॅचमेंट. पहिला मिळेल रोटावेटर, दुसरा मिळेल ॲडजस्टेबल रेझर आणि तिसरा मिळेल वखर. वखर हा वखर बघा तुम्ही इथे लावलेला आहे. पण आता मशीनला काय केलं आपण, रबरी चाका मशीन सोबत येतात, पण रबरी चाका काढून आपण लोखंडी चाका वापरली. लोखंडी चाका आपण यासाठी वापरतो, कधी कधी काय होते शेतात जर काही नमी राहिली किंवा थोडं जास्त कडक राहिलं तर रबरी चाका स्लिप होतात. त्या जागी आपण लोखंडी चाकं वापरली तर काय ग्रीप चांगली मिळते आणि वखर काम चांगला करतो. आता हा जो वखर आहे, वखराचं वैशिष्ट्य काय आहे की याच्यामध्ये आपण दोन फुटाची पास लावली आहे, अडीच फुटाची लावू शकतो. करट शेव सुद्धा करता येते त्याला. करट शेव म्हणजे काय, वखराची जी ही जी पास राहते याला याचं डायरेक्शन आपण खालीवर करू शकतो. मागे गेज पिटा दिलेला आहे डीप सेट करण्याकरिता, जेणेकरून आपण जेव्हा मशीन चालवतो आपल्या हातावर लोड नाही आला पाहिजे या, यासाठी. आणि जर आपण दादा विचार केला ना की मशीनला मायलेज किती आहे, एका घंट्याला किती पेट्रोल लागेल, एका घंट्याला जी जी एका घंट्याला आठशे एम एल पासून एक लिटर पेट्रोल याला लागते.
हां, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे सर.
तेही डिपेंड करते मित्रांनो आपल्या जमिनीवर, आपली जमीन जशी राहील आपल्याला तसा तो मायलेज मिळेल.
अच्छा, तर शेतकऱ्यांसाठी याची किंमत किती म्हटलं सर?
याची किंमत आहे दादा पन्नास हजार रुपये. तसं माझ्यापाशी अडतीस हजार रुपयापासून लाख रुपयापर्यंत वेगळे वेगळे मॉडेल आहेत.
पन्नास हजार रुपये. ओके, तर बघा अडतीस हजारापासून तुम्हाला हे power tiller किंवा पावर वीडर हे तुम्हाला घरपोच तुमच्या तुम्हाला ही कंपनी पोस्ट करताय.
जी
तर याच्यामध्ये जे महत्त्वाचं होतं ते म्हणजे डिझेल, तर आठशे एम एल पासून ते एक लिटरपर्यंत हे पेट्रोल लागत असते.
पेट्रोल.
तर अशा प्रकारे हे जे डी फार्म कंपनीचं डी सातशे छप्पन या पॉवर विडरबद्दल थोडीशी माहिती होती. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर अधिक माहिती लागली तर खाली नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करा. तुमच्या घरपोच हे यंत्र ही कंपनी पोच करेल. त्याचप्रमाणे डीलरशिप वगैरे लागली तरी पण तुम्ही मला खाली दिलेल्या नंबरवर यांना फोन करा, संपूर्ण माहिती तुम्ही तिथे घेऊ शकता. तर धन्यवाद सर.
धन्यवाद दादा, धन्यवाद.